की चमनकडे चला,
S T Dhangar S T आरक्षणासंदर्भामध्ये दीपक भाऊ बोराडे यांनी आठ दिवसापासून इथे आमरण उपोषण सुरू केलं आहे आणि त्यांच्या समर्थनासाठी आम्ही आलो.
चला चमनकडे निघा, आपल्या चमनकडे निघायचं. भैया वरती काय येत आहे? हो भैया, हो हो,
इथे जातीवादक पद्धतीने होत आहे. धनगर समाजाला जाणून बुजून डावलण्यात येत आहे.
ज्यांना लागले ते बसा.
हा, धनगर समाजाला एस टी आरक्षणापासून जाणून बुजून डाव डावलण्यात येत आहे.
चला, हात जोडून आई माऊल्यांना नम्र विनंती आहे, हात जोडून समोर चला, हात जोडून समोर चला.
संविधानामध्ये दिलेल्या छत्तीस क्रमांकामध्ये धनगर आरक्षण एस टी मध्ये असून सुद्धा पंच्याहत्तर वर्षापासून आमची मागणी आहे, पण येथील राजकीय पक्षांचा हुसूक नसल्यामुळे धनगर समाजावर वारंवार अन्याय होत आहे.
ज्यांना फोटो काढायचा त्यांना फोटो काढू द्या, ज्यांना फोटो काढायचा त्यांना फोटो काढू द्या. आई माऊल्या खूप लांबून आलेल्या आहे. या एसटी आरक्षणाच्या लढ्यासाठी आपले मल्हार योद्धे दीपक बोराडे ज्या सूचना केल्या त्या सूचनाचं पालन झालं पाहिजे, आणि जे पालन करणार नाही
वेळकोट वेळकोट येळकोट येळकोट वेळकोट वेळकोट जय मल्हार.
तो धन्यवाद. आपला योद्धा
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो,
आपल्याला सूचना दिली आहे, त्यामध्ये सांगितलंय, त्याच्याबद्दल सुद्धा सांगताय आपल्या
दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या मोर्चाला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागता कामा नये.
बोला नाही का? बोलायचं का?
आपल्यामध्ये काही लोक आपला मोर्चा चांगला व्हावा नाही याचे सुद्धा
बाईट देत आहे, बाईट.
आपला मोर्चा पूर्णपणे यशस्वी यशस्वी नाही व्हावा
दीपक
दीपक बोराडेला आमचा वाशिम जिल्ह्यातून संपूर्ण पाठिंबा आहे.
यासाठी आलेले आहेत.
वाशिम जिल्हा रिसोड तालुका येथील सर्व समाज बांधव तुम्हाला भावी जीवनात शुभेच्छा मी व्यक्त करतो.
पाच मिनिटं थांबा. आई माऊलीला विनंती आहे, आपले फोटो सेशन झाल्यानंतर समोर चला.
बोलायचं कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्याला घटनात्मक आरक्षण छत्तीसव्या क्रमांकावर एसटी मध्ये दिलेलं आहे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहे. ज्या र आणि ड च्या फलकामध्ये सरकार आपलं सत्तर वर्षापासून आरक्षण अंमलबजावणी करून देत नाही, त्या आरक्षणासाठी आज सर्व समाज बांधव दीपक बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली मल्हार योद्धे यांच्या नेतृत्वामध्ये आपण इथे आलेलो आहोत.
वाशिम जिल्ह्यातर्फे सर्व धनगर बांधवांचा आमचा दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा आहे. आरक्षणाच्यासाठी, एस टी आरक्षणासाठी संपूर्ण वाशिम जिल्ह्याचा पाठिंबा आहे.
सर्वांना नम्र विनंती आहे.
बोला, वाशिम जिल्ह्यातर्फे बोला.
वाशिम जिल्ह्यातून आलेलो आम्ही.
या ठिकाणी आपल्या धनगर आरक्षण लढ्यासाठी शिवाजी पन्नालाल ढोबळे सर यांच्याकडनं पाचशे रुपये. जय गणेश
चला आई माऊली त्यांचं झाले ते चला.
हॅलो, वाशिम वाशिम जिल्ह्यातून आलो आहे.
व्यास रिसोड यांच्याकडनं दोन हजार रुपये, शरद देशमुख सर लावरा यांच्याकडनं दोन हजार रुपये, कार्तिक जालिंदर वजीर
भाऊला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
वरती कोणीही येणार नाही वैद्य साहेब, वरती कोणीही येणार नाही, गजानन वरती आता
धनगर समाजासाठी जे आरक्षण आहे, धनगर समाजासाठी हे जे म्हणजे आरक्षण आम्ही हक्काचं मागतोय आणि देवाभाऊंनी ज्यावेळेस निवडणूक लागली
रुपये. खूप खूप धन्यवाद.
वरती कोणी येणार नाही, वरती कोणीही येणार नाही.
त्यावेळेस त्यांनी शब्द दिला होता की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ म्हणून सर, पण तो अजून सुद्धा शब्द देवाभाऊंनी पाळला नाही.
सर्वांना हात जोडून विनंती आहे,
म्हणून आज हजारोच्या नाही लाखोच्या संख्येने आज जालना शहरात आमचे दीपक बोराडे हे आठवा दिवस झाले तरी उपोषणाला बसेल असताना सुद्धा एक मंत्री म्हणजे काय एक नागरिकाला मंत्रालयातून किंवा कुठून सरकारकडून एक सुद्धा प्रतिनिधी भेट भेट द्यायला सुद्धा आला नाही.
सर्वांना हात जोडून विनंती आहे मित्रांनो, आपल्याला चमनकडे आहे. चला चमनकडे निघायचं सर्वांनी, चला चमनकडे निघायचं.
म्हणजे याची यांना तीव्रता नाही, यांना यांनी दखल सुद्धा घेतली नाही, पण यांना भविष्यात या उपोषणाची दखल घ्यावाच लागेल.
स्टेजवर कोणी येणार नाही, स्टेजवर कोणी येणार नाही. उपोषणाचा आठवा दिवस आहे.
आणि आमचं धनगर आरक्षण हे आम्ही मागत नाही, आमचं हे संविधानात बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, त्याची फक्त अंमलबजावणी करायची आहे.
माझी सगळ्या भगिनींना एक हात जोडून नम्रतेची विनंती आहे, कृपा करून कृपा भाऊला करा, भाऊला करा, पण कोणीही वर येऊ नका.
त्यांनी अंमलबजावणी न केल्यास याच्या पुढे आम्ही सुद्धा मुंबईला आझाद मैदानावर लाखोच्या संख्येनं मेंढर बाळ घेऊन जाऊन सुद्धा तिकडे येऊन मुंबई एका दिवसात आम्ही बंद पाडू शकतो, कारण हे आमचं धनगर आरक्षण हे हक्काचं आहे.
माझी हात जोडून विनंती आहे, माझ्या सगळ्या भगिनीला हात जोडून नम्रतेची विनंती आहे, पण भाऊला करा, भाऊला कोणीही वर येऊ नका, कृपा करून. हात जोडून विनंती माझी सगळ्या भगिनीला.
येळकोट येळकोट दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
चला
हा आमचा आवाज, हा आमचा आवाज नक्कीच मला असं वाटतं की बा ते थेट मंत्रालयामध्ये गेला असेल, देवाभावाने आमचा आवाज नक्की ऐकावा.
जोडून समोर चालायचं. सगळ्या बॅरिकेटिंग मध्ये गप्पा हो, यांना खाली
आणि धनगर आरक्षण आमचा गरीब मेंढपाळ वर्ग, आमचे बांधव एक शेताकरता राहतात, पाण्या पावसाची सुद्धा तमाना बाळगतात, विजाचं एक विजा सुद्धा.
बॅरिकेटिंग मध्ये या फक्त फोटो काढायला. चला यांना समोरून घ्या. माझा सहकार्य करा, नम्र विनंती आहे. आपलं सहकार्य या एस टी आरक्षणासाठी आहे. आपण जर शांत करणार तर आपल्याला
आणि आमच्या धनगर बांधवांना कुठल्याही परिस्थितीत पहिल्याच कॅबिनेटमध्ये
खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होणार आहे, आपल्या समाज बांधवांना त्रास होणार आहे.
आमच्या धनगर बांधवांना धनगर बांधवांना त्वरित त्यांनी आता येणाऱ्या मंगळवारी कॅबिनेटमध्ये एक आमचा आरक्षण हे आम्ही मागत नाही, आमचा हक्काचा आहे आणि त्याची फक्त अंमलबजावणी करायची आहे.
नम्र विनंती करतो.
अंमलबजावणी पहिल्याच ह्याच्यात देवाभावांनी शब्द दिलेला होता, तो शब्द त्यांनी पाळावा अशी मी धनगर समाजाच्या वतीनं आणि जळगाव जिल्हा यांच्या वतीनं धनगर समाजाच्या वतीनं देवाभावांना विनंती करतो.
सगळ्या भगिनीला माझी हात नम्रतेची विनंती आहे, कृपा करून वर कोणी येऊ नका. सगळेजण मोर्चाकडे मोर्चाकडे सगळे बांधवांना माझी हात जोडून विनंती, आपण मोर्चाकडे
आणि आमच्या मेंढपाळ गरीब, एकदम गरीबातले गरीब, आज असा कुठला वर्ग नाही की तो शेतात राहतो म्हणून सण.
सगळेजण मोर्चाकडे चला, मोर्चा. सगळ्या भगिनीला हात जोडून विनंती आहे,
आमचे गरीब बांधव शेतात रात दिवस म्हणजे कुठलंच हिंसा प्राणी यांच्यापासून संरक्षण नसताना सुद्धा तिथंच लहान मुलं बाळं घेऊन सण शेतात थांबतात.
सगळेजण मोर्चाकडे चला, मोर्चाकडे. सगळ्या माझ्या बांधवांना, बांधवांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे की आपण मोर्चाकडे चला, सगळेजण मोर्चाकडे,
तेवढ्या आधी सांगतो, महाराष्ट्र शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमच्या धरण धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी.
आपण सगळेजण मोर्चाकडे चला, मोर्चाकडे.
येळकोट येळकोट दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
कोणी
अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही.
अडवू नका. आपण सगळ्यांनी त्यांना समजावू, पोलिसाला सहकार्य करू, कोणीही रस्ता अडवू नका.
भाऊ तुम्ही आमचा महाराष्ट्र न्यूज महाराष्ट्र न्यूज तीनशे एकसष्ट टाका, महाराष्ट्र न्यूज तीनशे एकसष्ट टाईप करा, बरोबर येणार.
आपण सगळेजण मोर्चा करताना सगळेजण.